हे बघा, जय जवान वाले चालू झालेले आहेत, आवाज देत आहेत वाटतं. chintamani आलेला आहे आणि पोरं चढता आहेत. चोबल एक्का उचलतोय, चोबल एक्का, चार एक्के, एक उभा राहिला.
Seriously, what is this place?
This is heaven.
Hey guys, welcome back to new vlog. So आज आहे महा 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 agman आपल्या चिंचपोकळीचा चिंतामणीचा. आम्ही आता चाललोय बकरी अड्ड्याला, जिकडे आता क्राऊड तयारच आहे. 2 वाजता काहीतरी agman होतं आणि आम्ही परफेक्ट टायमावर आहे. अजून agman झाला नाही आहे,
म्हणजे परफेक्ट टाइमवर अजून 2 नाही वाजले.
1:43, 15 मिनिटं. हे काय समोरच आहे, समोर जातो मेन रोड आहे, मग इकडनं असं वरती जातो chintamani. सो आता आपण तिथे चाललोय बकरी अड्ड्याजवळ, तुम्हाला agman दाखवतो, रील्स पण टाकतो, सर्व चेकआउट नक्की करा. आता चला तुम्हाला agman दाखवतो बकरी अड्ड्याला. आम्ही आलेलो आहे chintamani जवळ, तिकडनं agman होतोय. हे बघा या साईडला आलेलो आहे. चल chintamani जरा जरा दिसतोय इकडनं राईट साईडला, आणि अजून agman झाला नाही, 2 वाजले. आणि क्राऊड बघा इकडे, इकडे बकरी अड्ड्याची क्राऊड आहे. क्राऊड बघा गाईज, अनिशने उचललंय मला, अनिशने. आज आता झालेला आहे agman चिंतामणीचा. हा बघा तर agman झालेला आहे आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. agman झालेला आहे बकरी अड्ड्यावर ना चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आणि वाजत गाजत झालेला. आता तो तिथे जाईल त्यांच्या इकडे. पुरी गर्दी आहे, फुल गर्दी आहे. जगन्नाथच्या थीम मध्ये आहे यावर्षीच्या, ओडिशावरच्या पुरीवरच्या तो थीम आहे. बलराम, सुभद्रा आणि आपल्या जगन्नाथजी असं दाखवला गेला आहे त्यांच्या डोक्यावरती. आणि क्राऊड पण फट्टे आहे, क्राऊड पुरा लय फट्टे क्राऊड आहे लय. इकडेच अर्धा क्राऊड आहे. आता तिथे का बोला सिग्नलच्या नंतर तर अजून भरलेला असणार आहे क्राऊड. हा माझा सोम्या मित्र, हा बघा, हा बघा काय सीन घेतला. बघ पत्र्यावरती बसून सीन शूट केला. हा बघ, ए बघ इथे बघ, आई या घालली भेंडी. हा बघ ह्याच्यासाठी इन्स्टाच्या रील्स साठी सीन आलेला आहे. हा बघ, हा इन्स्टाला रील्सला भेटेल तुम्हाला. हा बघ इन्स्टाला भेटेल. आणि आम्ही आगमनच्या स्पॉटला आहे अजून, आत्ताच agman चालू आहे. आता ते बलून्स वगैरे लावले इथे, ते पण होणार आहे आता इकडे चिंतामणीवर. दोन गणपती आलाय, एक समोरून एक गणपती येतो आणि आपला chintamani इकडे आहे. तर chintamani इकडनं आता इकडनं वरच्या ब्रिजनी जाणार आहे, म्हणून पहिला आता ह्या गणपतीला जायला देत आहेत. मग chintamani, हे बघा मी तुम्हाला दाखवतो, ह्या ब्रिज पुरा क्रॉस करून त्या साईडला जातो. मग मेन वादन त्या साईडला असतो, गाणं, स्पीकर वगैरे, बँचो वगैरे सर्व त्या साईडला असतो. सो आता तिथे जाणार आहे गणपती. आला बघा chintamani ब्रिज वरती चढतोय आता. सोम्या वरड जरा. गणपती बाप्पा मोरया. तो बिचारा माझ्यासाठी सीन बघ कुठून घेतो. हा बघ टावर वर उभा आहे, त्याच्याकडचे बिचाराचे टेक बघा जरा. आता घरात जातो, घरात पाठव तुला. <laughs> पाईप मजबूत नाही, पाईप तुटल. <laughs> आता हा ब्रिज वर ना त्या साईडला जाणार, मग त्या साईडला वादन असेल सर्व. आलं आलं आलं.
चला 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 पुढे चला चला. सध्या आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या ह्याच्या का बोलतात का गेट जवळ आहे. आणि आता इकडे गणपती आला नाही अजून, तिकडे आहे गणपती. तिकडनं ऑलमोस्ट इथपर्यंत यायला झाला आहे. तिथे नाचत गाजत बा इकडनं या रूटने येतोय तो. आणि डीजे वगैरे, पोलीस वगैरे, ॲम्ब्युलन्स वगैरे, खूप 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 क्राऊड आहे. इकडे जय जवानवाले 9 थर लावणार आहे, म्हणजे असं जर पोरं त्यांची आली पुरी तर 9 लावणार आहे. आणि बघा मी आता chintamani जवळ आहे, चिंतामणीचा पुरा बोर्ड वगैरे आहे. बघा हे चिंतामणीचा एंट्रन्स आहे. अजून गणपती आला नाही, गणपती आला की हे लोक 9 लावणार आहे तिथे. हे बघा सर्व पब्लिक त्या साईडला चालले जय जवानची. आणि आता गणपती येतो आहे, ऑन the spot आहे. आणि मग आपण पाहिजे तर इकडनं वरती जाऊया अजून आणि मग वरना शूट करू. हे बघ जय जवानची पोरं सर्व त्या साईडला चालले ती बघ. हे बघा जय जवानवाले चालू झालेले आहेत, आवाज देत आहेत वाटतं. तो बघ chintamani समोर आला तो बघा, आला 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 chintamani आला, चिंचपोकळीचा chintamani आलेला आहे.
आपण जावा पटापट
आला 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 chintamani आला. तर आता थर लावायला घेतलेले आहेत आणि 9ची ट्राय मारणारे असे बोलले आहेत. बघूया आता किती ट्राय मारतायत. अजून थोडा आतमध्ये येईल बघू. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, तो बघ बेस कडक होतोय, पुरा बेस उभा राहिलेला आहे. बेस बघू शकता. हे बघ चढली पोरं, पोरं चढली. आला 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 chintamani आला आला, chintamani आलेला आहे आणि पोरं चढता आहेत. हा हा ते बघ पोरं चढायला घेतली. Craze guys, craze craze बघा तुम्ही. 1 2 हे बघा चढली. 1 2. आता माहिती नाही मला खालना वरना समजत नाही एवढा, बट तिसरा चढतोय. 3 चढले 3. हा बघा आपला chintamani.
बाळा, मी वर जाते थर बघायला.
हा चालेल चालेल. हा ती हे बघ आपला बलराम, जगन्नाथजी आणि सुभद्रा हे यांचे 3 रूप आहेत. 4 चौथा चढले, 4 चौथे चढले, चौथे लोक. 5 पाचवा चढ, पाचवे चढले वरती. हे घ्या.
7 किती झाले बघा, 6 माहिती नाही आता, मोजा जरा. ते बघ, ते बघ, चढले, चढला चढला. ट्रिपल एक का उचलणार? ट्रिपल एक का उचलणार चढल्यावरती? आता ट्रिपल एक का उचलणार? चोबल एक का उचलतोय? चोबल एक का? 4 एक एक उभा राहिला. 9 आहेत, 9 आहे, 9 काका, 9 आहे. क्राऊड बघा गाईस, क्राऊड. उतरले उतरले उतरले. 9 कडक लागलेले आहेत, 9 लागले. आजी पाया पडा एकदा तुम्ही. बघा जय जवानचे टॉपर बघा, ही बघा, हे लोक चालले आता, झाले त्यांचे ठरला नाही बघा, सेफली त्यांना सोडतायत. ती पाया पडतात, पाया पडतायत गाईस, पाया पडतायत. नवव्या थरवाला पण तू सोडले. नाइन्थ पे भी वही चढ़ी थी ये अभी तो वही लोग, इन लोगों ने स्टोरी डाला था ना, क्वीन ऑफ जय जवान, यही थी वो.
किती 9 तर लागलेले का?
ये देखो दर्शन करने जा रही है, दर्शन करने जा रही है.
9 तर लागलेले का?
हा 9 तर लागले, तेव्हा दर्शन करतायत ते बघा, तेव्हा ती पाया पडली पोरगी. सॉरी गाईज, जर दिसत नसेल तर, बट ती बघा तिला, ते बघा फुलं वगैरे दिले.
गाईस, किती मेहनत करून मी जय जवानच्या आणि इथे आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचे एंट्री सीन वगैरे शूट केले आहेत. I hope तुम्हाला आवडले असतील. आवडले तर लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया कमेंट करा. आपण आता उद्या भेटूया. उद्या 1 तारीख आहे. उद्या पण खूप सारे agman आहे. उद्या मी जाणार आहे आगमनला. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडले तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्व करा. लवकरच भेटा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पीस.